महाराष्ट्रात प्रामुख्याने विदर्भात खोरे व कोकणात खनिजे सापडतात. देशातील खनिज उत्पादनात महाराष्ट्राचा वाटा तीन पॉईंट तीन टक्के. महाराष्ट्रात अडतीस हजार चौरस किलोमीटर तेरा पॉईंट सदोतीस टक्के क्षेत्रात खनिजे सापडतात. महाराष्ट्रात देशाचा पन्नास टक्के बॉक्साईट साठे व एकवीस टक्के उत्पादन होते. महाराष्ट्रात ठाणे, रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली व सातारा इत्यादी ठा ठिकाणी बॉक्साईटच्या खाणी आहेत. देशातील मॅंगनीज, मंगलच्या साठ्यापैकी चाळीस टक्के महाराष्ट्रात आढळतात. खनिज संपत्तीबद्दल माहिती. देशाचा चार टक्के कोळसा महाराष्ट्रात सापडतो. हे साठे वर्धा, वैनगंगेच्या खोऱ्यात आहेत. महाराष्ट्रातील सर्वाधिक कोळशाचे साठे बल्लारपूर, चंद्रपूर येथे आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक. विदर्भाच्या रिकामी जागा भागात मोठ्या प्रमाणावर खनिज साठा आहे. एक पूर्व, दोन पश्चिम, तीन दक्षिण, चार उत्तर. बरोबर उत्तर एक पूर्व. दोन. महाराष्ट्रात रिकामी जागा ह्या जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात. एक चंद्रपूर, दोन रत्नागिरी, तीन नागपूर, चार यवतमाळ. बरोबर उत्तर एक चंद्रपूर. तीन. बेसाल्ट व अग्निजन्य खडकापासून निर्माण झालेला महाराष्ट्राचा पठारी प्रदेशातील या काळ्या कसदार जमिनीतून कापसाचे व ऊसाचे चांगले पीक मिळते. एक जांभी, दोन रेगूर, तीन सिलिकॉन, चार अँथ्रासाईट. चार. खालीलपैकी कोणते खनिज लोह खनिज नाही? एक लिग्राईट, दोन लिमोनाईट, तीन हेमेटाईट, चार मॅग्नेटाईट. बरोबर उत्तर एक लिग्राईट. पाच. महाराष्ट्रात दगडी कोळशाचा खाणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? एक नंदुरबार, दोन जळगाव, तीन वाशिम, चार चंद्रपूर.
बरोबर उत्तर चार, चंद्रपूर. सहा. सुरजागड हे गडचिरोली जिल्ह्यातील ठिकाण कोणत्या खनिजासाठी प्रसिद्ध आहे? एक कोळसा, दोन तांबे, तीन लोह, चार मॅग्नीज. बरोबर उत्तर तीन, लोह. सात. काळे सोने कशास संबोधले जाते? एक दगडी कोळसा, दोन खनिज तेल, तीन कोळसा, चार लाकूड. बरोबर उत्तर दोन, खनिज तेल. आठ. गडचांदूर हे गाव विशेषतः कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? एक सिमेंट, दोन लोखंड, तीन ॲल्युमिनियम, चार काच. बरोबर उत्तर एक, सिमेंट. नऊ. राजूर हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? एक दगडी कोळसा, दोन निकेल, तीन खनिज तेल, चार बॉक्साईट. बरोबर उत्तर एक, दगडी कोळसा. दहा. महाराष्ट्रातील हा पट्टा खनिजावर आधारित उद्योगाकरता प्रसिद्ध आहे. एक नागपूर चंद्रपूर, दोन रायगड रत्नागिरी, तीन मुंबई पुणे, चार नाशिक जळगाव. बरोबर उत्तर एक, नागपूर चंद्रपूर.